नमस्कार मित्रांनो, गरमी ताप यावरती घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, अनेकदा अनेक व्यक्तींना हा गरमीचा ताप येत असतो. अशा वेळी काय करावं समजत नाही आहे. मग काही घरगुती उपाययोजना करून गरमी ताप सहजरित्या दूर करता येतं. या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिला उपाय आहे, लिंबाची पाने अर्धा कप पाण्यात उकळून घेऊन पाणी गाळून घ्यावे. हे पाणी थंड करून एक चमचा मध घालून प्यावे. घाम आल्यावर ताप उतरेल. त्यानंतर दुसरा उपाय आहे, सीतोपलदादी चूर्ण घेऊन त्यात अर्धा चमचा चूर्ण मधासह चाटावे. त्यानंतर तिसरा उपाय आहे, पुदिन्याच्या चार पानात काळी मिरी चार दाणे आणि दोन लवंग टाकून कुटून घ्यावे. ही चटणी मधात टाकून सकाळ संध्याकाळ घ्यावी, ताप पळून जाईल. त्यानंतर चौथा उपाय आहे, अननसाच्या रसात अर्धा कप दोन चमचे मध घालून सेवन करावे. याने सुद्धा गरमी ताप दूर होईल. मित्रांनो, अशा पद्धतीने हे चार उपाय तुम्ही घरगुती करून आपला गरमी ताप सहजरित्या पळून लावू शकता. त्यानंतर पाचवा उपाय आहे, तुरटीचे भस्म एक रत्ती घेऊन एक चमचा मधासह चाटणे घ्यावे. याने सुद्धा गरमीचा ताप दूर होतो. मित्रांनो, कितीही गरमीचा ताप जर तुम्हाला तुमच्या मुलांना आला असेल तर नक्की हा घरगुती उपाय करून बघा. छोट्या मुलांना कमी प्रमाणामध्ये याचे चाटण तुम्ही द्यायला पाहिजे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ठेवा. सर्वप्रथम अशाच व्हिडिओंचे अपडेट तुम्हाला मिळत जातील. धन्यवाद. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद.